नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनोज महल्ले, भारतीय कृषी ज्युनियर कॉलेज झिंगाबाई टाकळी नागपूर. आज बघणार आहोत आपण प्रकरण क्रमांक चार, पुरवठा विश्लेषण, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण सप्लाय ॲनालायसिस. मागच्या प्रकरणामध्ये, मागच्या तासिकेमध्ये आपण बघितलं होतं की पुरवठा म्हणजे काय, साठा म्हणजे काय आणि एकूण उत्पादन म्हणजे काय, याच्या आपण सर्व व्याख्या आणि त्याचा अभ्यास आपण केलेला होता. पुरवठा व साठा यामधील फरक, महत्त्वाचा फरक जो परीक्षेमध्ये विचारला जातो तो सुद्धा बघितला होता. आज आपण बघणार आहोत पुरवठाचा नियम. म्हणजे पुरवठा जसं ज्याप्रमाणे मागील प्रकरणामध्ये आपण मागणीचा नियम बघितला होता, तसेच या प्रकरणामध्ये आपण बघणार आहोत पुरवठ्याचा नियम. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात लक्ष द्या, आजचा तासिकेचा विषय आपला पुरवठ्याचा नियम. तर पुरवठ्याचा नियम म्हणजे काय? आपण पुरवठा म्हणजे काय आपण लक्षात घेतलेलं आहे की बाजारामध्ये विक्रीसाठी आणल्या गेलेल्या वस्तू म्हणजे पुरवठा. ज्या विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या वस्तू म्हणजे काय आहे? पुरवठा आहे. आणि साठा म्हणजे ते तुम्हाला सांगितलेलं आहे की साठा म्हणजे एक प्रकारचा जमा क म्हणजे जमा करून ठेवलेला वस्तू. पुर म्हणजे साठा हा पुरवठ्यापेक्षा का असतो? जास्त असतो, किंवा साठा व पुरवठा समान असतो. लक्षात, हे कशा बाबतीत? नाशवंत वस्तूच्या बाबतीत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज बघणार आहोत आपण पुरवठ्याचा नियम. पुरवठ्याचा नियम आज जसा मागच्या प्रकरणामध्ये मागणीचा नियम आपण बघितला आहे, त्याचप्रमाणे या प्रकरणामध्ये पुरवठ्याचा नियमसुद्धा, मूलभूत नियमसुद्धा आपल्याला बघायचा आहे. पुरवठ्याचा नियम प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी अठराशे नव्वदमध्ये ज्या आपला जो ग्रंथ आहे त्यांचा अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये त्यांनी मागणीच्या नियमाप्रमाणे पुरवठ्याचा नियमसुद्धा मांडलेला आहे. म्हणजे अल्फ्रेड मार्शल यांनी मागणीचा नियम जस ज्याप्रमाणे स्पष्ट केलेला आहे त्याप्रमाणे पुरवठ्याचा नियमसुद्धा आपला जो ग्रंथ आहे अर्थशास्त्राची मूलतत्वे यामध्ये सुद्धा त्यांनी मांडलेला आहे. परंतु मागणी व मागणीचा नियम हा किंमत व मागणी यांचा व्यस्त संबंध दर्शवायचा, परंतु पुरवठ्याचा नियम हा परस्पर संबंध म्हणजे समसंबंध दर्शवितो. सम म्हणजे हा कशा प्रकारे समसंबंध कशा प्रकारे समप्रमाणात बदलतो हे या नियमामध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की हा पुरवठ्याचा नियम कोणी कोणी स्पष्ट केलेला आहे? प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी. आणि अठराशे नव्वदमध्ये कोणत्या कोणत्या ग्रंथामध्ये प्रकाशित केलेला आहे? अर्थशास्त्राची मूलतत्वे. ज्याप्रमाणे मागणीचा नियमसुद्धा अल्फ्रेड मार्शल यांनी सांगितला आहे, तसाच पुरवठ्याचा नियमसुद्धा अल्फ्रेड मार्शल यांनी सुद्धा सांगितलेला आहे. हा लक्षात विद्यार्थी मित्रांनो प्रस्तावना. त्यानंतर बघणार आहोत आपण नियम, पुरवठ्याचा नियम.
यामध्ये इतर परिस्थिती स्थिर असताना म्हणजे परिस्थितीमध्ये कोणताही बदल होणार नाही, परिस्थिती कशी आहे? स्थिर आहे. म्हणजे वस्तूच्या अधिक किमतीला जास्त नगसंख्येचा पुरवठा केला जातो. ज्यावेळेस वस्तूची किमती जास्त असेल त्यावेळेस जास्तीच्या नगसंख्येचा पुरवठा केला जातो आणि ज्यावेळेस वस्तूच्या किमती कमी असेल त्यावेळेला कमी नगसंख्येचा पुरवठा केला जातो. आला विद्यार्थी मित्रांनो लक्षात आला आहे का? म्हणजे इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या जास्तीच्या किमती असेल, जास्तीच्या किमतीला जास्तीचा नगसंख्या पुरवठा केला जातो. म्हणजे किंमत जास्त, नगसंख्येचा पुरवठा जास्त, वस्तूच्या किंमत कमी, नगसंख्येचा पुरवठा कमी. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? नियम काय सांगतो आपला? म्हणजे यांचे समप्रमाणात बदलत आहे, किंमत जास्त पुरवठा जास्त, किंमत कमी पुरवठा कमी. जर आपल्या दुसऱ्या शब्दात जर सांगायचं झालं, सोपी शब्दात जर आपण सांगायचं झालं तर आपण एक पुन्हा सांगूया, इतर घटक किंवा इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या न वस्तूच्या किंमत वाढल्यास वस्तूच्या नगसंख्येचा पुरवठा वाढतो, वस्तूच्या किंमत कमी झाल्यास पुरवठा कमी होतो. म्हणजे अशा प्रकारे यावरून काय लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो, नगसंख्या आणि किंमत यांचा संबंध समसंबंध असतो. ज्याप्रमाणे आपण मागणीमध्ये बघितलं आहे, किंमत व मागणी यांचा संबंध व्यस्त आहे, परंतु या ठिकाणी की नगसंख्या आणि किंमत म्हणजे पुरवठा व किंमत यांचा संबंध कसा आहे, सम आहे. म्हणजे यामुळे यांचा सहसंबंध आपल्याला जर पाहायचा असेल तर खालील सूत्राच्या आधारे आपण स्पष्ट करू शकतो. तर या ठिकाणी एक सूत्र दिलेलं आहे, फॉर्म्युला दिलेला आहे, एस एक्स सप्लाय बरोबर एफ ब्रॅकेटमध्ये पी एक्स. आपण एसला म्हटलं सप्लायला म्हणतो आपण पुरवठा, एक्स वस्तू, एफ फलन आणि पी किंमत. या सूत्राच्या आधारे आपण इथे हा नियमसुद्धा याचा सहसंबंध स्पष्ट करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुरवठ्याचा नियम लक्षात आला असेल तुमच्या. प्रस्तावना अल्फ्रेड मार्शल अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये अठराशे नव्वदमध्ये त्यांनी प्रकाशित केलेले आहे. यांचा सहसंबंध स्पष्ट होतो. दुसरा नियम, इतर परिस्थिती स्थिर असता वस्तूच्या किंमत जर जास्त असेल तर जास्त नगसंख्येचा पुरवठा होतो, वस्तूच्या किंमत कमी असेल तर कमी नगसंख्येचा पुरवठा होतो. हा झाला पुरवठ्याचा नियम, म्हणजे किंमत कमी पुरवठा कमी, किंमत जास्त पुरवठा जास्त, म्हणजे किंमत व व नगसंख्या यांचा समसंबंध या नियमामध्ये आपल्याला इथे स्पष्ट केलेला आहे. आला आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? त्यानंतर बघणार आहोत आपण पुरवठ्याच्या नियमाची गृहीतके.
आता म्हणजे आपल्या इथे गृहीत धरावं लागेल की हा नियम कुठे लागू होणार आहे, कशा प्रकारे लागू होणार आहे, म्हणजे काय गृहीत राहील तरच हा नियम लागू पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं गृहीत बघणार आहोत आपण स्थिर उत्पादन खर्च. म्हणजे या गृहीताच्या आधारित आधारित आधारेच आपण पुरवठ्याचा नियम लागू राहील. जर ज्या ठिकाणी हे गृहीत लागणार नाही त्या ठिकाणी आपला नियम स्पष्ट होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, पहिला पॉईंट आहे स्थिर उत्पादन खर्च. म्हणजे उत्पादन खर्चात कोणताही बदल होणार नाही असं गृहीत धरलं जाते. उत्पादन खर्च कसा आहे? स्थिर आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही अशा प्रकारे गृहीत धरलं जाते. जर उत्पादन खर्च जर बदलला तर नफ्या विक्रेत्याच्या नफ्यात बदल होईल आणि त्याचा परिणाम कशावर होईल? पुरवठा किमती किम किमतीवर होईल आणि किमतीचा परिणाम कशा होईल? पुरवठ्यावर होईल. जर समजा उत्पादन खर्च वाढला तर वस्तूच्या किमती कमी होईल, त्यामुळे पुरवठा का होणार आहे? आपोआपच कमी होईल. म्हणजे अशा ठिकाणी हा नियम आपला लागू पडणार नाही. म्हणून ज्या उत्पादन खर्च आहे वस्तूचा तो स्थिर असला पाहिजे असंच गृहीत असेल तरच आपल्याला पुरवठ्याचा नियम लागू पडेल. म्हणजे उत्पादन खर्चात कोणताही बदल होणार नाही अशा प्रकारचं गृहीत या ठिकाणी धरले जाते. कारण उत्पादन खर्चात जर बदल झाला तर विक्रेत्याच्या नफ्यात बदल होईल आणि त्याचा परिणाम किमतीच्या पुरवठ्यावर होईल. म्हणून म्हणून पहिला गृहीत कोणता विद्यार्थी मित्रांनो? स्थिर उत्पादन खर्च. पहिलं गृहीत लक्षात घ्यायचं, स्थिर उत्पादन खर्च. म्हणजे उत्पादन खर्च बदल होता कामा नये, ते स्थिर असलं पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दुसरा गृहीत आहे गृहीतके स्थिर उत्पादन तंत्र. म्हणजे उत्पादन तंत्र टेक्निक, म्हणजे उत्पादन तंत्रात कोणताही बदल होता कामा नये अशा प्रकारचं गृहीत धरलं जाते. आता एक आता जर समजा सुधारित लेटेस्ट जर तंत्रज्ञान जर वापरलं तर त्यामुळे उत्पादनात वाढ होणार आणि उत्पादनात जर वाढ झाली तर त्याच किमतीला पुरवठासुद्धा काय होणार? वाढणार. म्हणजे हा नियम लागू पडेल का? नाही. यासाठी काय आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो की उत्पादन तंत्रात बदल होता कामा नये. म्हणजे लेटेस्ट टेक्निक आहे, तंत्रज्ञान आहे, त्यामध्ये बदल होता कामा, जे तंत्रज्ञान तुम्ही वापरत आहे तेच वापरलं पाहिजे, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये. म्हणजे जे उत्पादन तंत्र आहे ते स्थिर असलं पाहिजे, जर तेव्हाच आपला हा नियम हा नियम लागू पडेल, अन्यथा हा नियम लागू पडणार नाही. आपण जर सुधारित तंत्रज्ञानाचा वापर केला तर उत्पादनात वाढ होईल आणि त्याचमुळे त्याच्या किमतीवर परिणाम, किमतीमुळे पुरवठासुद्धा वाढू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपला नियम लागू पडणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे की आपलं उत्पादन तंत्र काय असलं पाहिजे? स्थिर असलं पाहिजे, ते बदलता कामा नये. हे अशा प्रकारे दोन गृहीतके बघितलेले आहे. आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो तिसरं गृहीतके, हवामानाच्या स्थितीत बदल नको.
म्हणजे जे वातावरण आहे आपलं, जे हवामान आहे, हवामानात सुद्धा बदल होता कामा नये, ते सुद्धा स्थिर असलं पाहिजे. जर हवामानाच्या स्थितीत जर बदल झाला, हवामानाच्या स्थितीत बदल झाला, एखाद्या भूकंप आला, पूर आला आणि अशा काही दुष्काळ पडला किंवा अशा नैसर्गिक आपत्तीमुळे काय होते, उत्पादन कमी होते आणि उत्पादन कमी झालं तर पुरवठासुद्धा घटू शकतो. म्हणून जर आपलं हवामान जे आहे ते स्थिर असलं पाहिजे, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये, अशा प्रकारचं गृहीत या ठिकाणी धरलेलं आहे. म्हणजे जर आपण जर हवामान जर बदललं, पूर आला, भूकंप आला, दुष्काळ आला, अशा अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या तर त्यामुळे उत्पादनात घट होईल आणि त्यामुळे पुरवठासुद्धा घटू शकतो. म्हणजे तिसरं आपलं गृहीतक आहे, हवामानाच्या स्थितीत कोणत्याही प्रकारचा बदल होता कामा नये. नंबर चार, सरकारी धोरणात बदल नाही. आता सरकारी जे धोरण आहे, गव्हर्नमेंटचं जे धोरण आहे, त्या धोरणामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल, जर सरकारचं करविषयक धोरण आहे, टॅक्स टॅक्स कर म्हणजे टॅक्स, टॅक्सविषयक जे धोरण आहे त्या धोरणात बदल होता कामा नये. समजा जर सरकारने जर टॅक्स कमी केला तर तर उत्पादन खर्च होणारा जो खर्च आहे तो कमी होईल, त्यामुळे उत्पादनाचा नफा वाढेल आणि त्यामुळे तो पुरवठा वाढू शकतो. म्हणजे असा कोणत्याही प्रकारचा सरकारी धोरणात कोणताही बदल होता कामा नये, सरकारी धोरण हे स्थिर असले पाहिजे, अशा प्रकारचं या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. म्हणजे सरकारी धोरणात कोणताही बदल होता कामा नये, सरकारी धोरण हे स्थिर असले पाहिजे, तेव्हाच आपला हा पुरवठ्याचा नियमाला लागू पडेल. नंतर आहे वाहतूक खर्च स्थिर. आता वाहतूक खर्च म्हणजे आपल्या नफ्यामध्ये प्रत्येक गोष्टी स समाविष्ट असतात. वाहतूक खर्च आहे, अनेक असे अनेक खर्च आहे, जे मजूर आहे, मजुरी खर्च आहे, ते सर्व काढून आपल्याला नफा मिळत असतो. जर वाहतूक खर्च, वाहतूक सुविधात कोणताही बदल होता कामा नये तरच आपला नियम लागू पडेल, पुरवठ्याचा नियम. जर समजा वाहतूक सुविधा वाहतूक सुविधा चेंज झाली, चांगल्या प्रकारचे रस्ते निर्माण झाले, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचं वाहतूक सुविधा जर चांगली झाली, त्यामुळे काय होईल की पुरवठ्यात वाढ होईल. म्हणजे चांग रस्ते जर चांगले गुळगुळीत असले तर आपण अनेक प्रकारचा माल अनेक ठिकाणून माल आपल्या पुरवठा केला जाईल आणि त्यामुळे सुद्धा पुरवठ्यात वाढ होईल. म्हणून आपण वाहतूक खर्चसुद्धा स्थिर असला पाहिजे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होता कामा नाही. नंतर आहे इतर वस्तूच्या किमती स्थिर. म्हणजे इतर ज्या वस्तू आहे त्याच्या किमती स्थिर असल्या पाहिजे.
तरच हा पुरवठ्याचा नियम लागू पडेल. जर इतर वस्तूच्या किमतीत बदल झाला तर उत्पादन घटकाचा वापर इतर वस्तूच्या उत्पादनासाठी करेल. म्हणजे इतर वस्तूच्या किमतीत बदल झाला तर उत्पादक उत्पादन घटकाचा वापर इतर वस्तूच्या उत्पादनासाठी करेल. म्हणजे जर समजा किमती कमी झाल्या, किमती वाढल्या, तर तो काय करेल की त्यात जो उत्पादन घटक आहे, जे ज्याला म्हणतो आपण कच्चा माल, तो कच्च्या मालाचा उपयोग दुसऱ्या उत्पादनासाठी करेल. आणि जर समजा किमती वाढल्या तर त्याचा वापर कमी करेल. त्याचा परिणाम कशावर होणार? पुरवठ्यावर होणार. म्हणून इतर वस्तूच्या किमती यासाठी स्थिर असल्या पाहिजे. शेवटला पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, भविष्यकालीन किमतीचा अंदाज नको. भविष्यकालीन किमतीचा अंदाज नको. भविष्यात किमती वाढणार आहे, भविष्यात किमती कमी होणार आहे, अशा प्रकारचा अंदाज उत्पादकाला असता कामा नये. म्हणजे भविष्यकालीन किमतीचा अंदाज हा स्थिर असला पाहिजे, त्याची कोणत्याही प्रकारची जाणीव त्या उत्पादकाला असता कामा नये. जर उदाहरणार्थ भविष्यात किमती कमी होणार आहे तर उत्पादक काय करेल, म्हणजे आताच्या परिस्थितीला सर्व वस्तू पुरवठा वाढवेल आणि भविष्यात किमती वाढणार आहे असं जर त्याचा अंदाज आला तर तो आपला पुरवठा कमी करेल, म्हणजे त्याचासुद्धा इफेक्ट पडेल पुरवठ्यावर. म्हणजे भविष्यकालीन किमतीचा त्याला अंदाज होता कामा नये की भविष्यात किंमत कमी होणार आहे की किंमत वाढणार आहे, अशा प्रकारचा कोणताही अंदाज आला नाही पाहिजे, आला नाही पाहिजे, तेव्हाच हा पुरवठ्याचा नियम इथे लागू पडेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ही झाली पुरवठ्याच्या नियमाची गृहीतके आपण बघितलेले आहे. ते स्थिर उत्पादन खर्च, स्थिर उत्पादन तंत्र, हवामानाच्या स्थितीत बदल नाही, सरकारी धोरणात बदल नाही, वाहतूक खर्च स्थिर, इतर वस्तूच्या किमती स्थिर, भविष्यकालीन किमतीचा अंदाज नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो गृहीतके तुमच्या लक्षात आले असेल. त्यानंतर आपण बघणार आहोत पुरवठा पत्रक. ज्याप्रमाणे मागणी पत्रक बघितलं, मागणी तक्ता बघितलेला आहे, ज्याला सारणीसुद्धा म्हणतो आपण, तशाच प्रकारे पुरवठा पत्रकसुद्धा आपल्याला बघायचं आहे. यामध्ये नेहमीप्रमाणे आपण तुम्हाला सांगितलेले आहे की याचे दोन पार्ट करायचे आहे सम समप्रमाणात. एका एका भागामध्ये लिहायचं आहे आपल्याला म्हणजे वस्तूची किंमत आणि दुसऱ्या भागामध्ये लिहायची आहे वस्तूच्या पुरवठा. म्हणजे वस्तूची किंमत ही आपण रुपयामध्ये दर्शवी आणि पुरवठा हा किलोग्रॅममध्ये किंवा नगसंख्या जी आहे किलोग्रॅममध्ये दर्शवू. म्हणजे समजा दहा रुपये किंमत आहे तर किती वस्तूचा पुरवठा केला, किती किलोचा पुरव पुरवठा केला आहे, शंभर किलोचा पुरवठा केला आहे. म्हणजे लक्षात आलं असेल वस्तू कोणती घेतलेली आहे आपण, एक श नावाची वस्तू घेतलेली आहे. आपण कोणत्याही प्रकारची वस्तू घेऊ शकतो, आपण गहू घेऊ शकतो, तांदूळ घेऊ शकतो, अनेक कोणत्या आपण आपण कोणत्याही प्रकारचं उदाहरणामध्ये आपण वस्तू घेऊ शकतो. परंतु या ठिकाणी पुस्तकामध्ये आपण एक समजून घेण्यासाठी श नावाची वस्तू घेतलेली आहे.
तर या ठिकाणी श नावाची वस्तू जिची प्रति किलो किंमत जी रुपयामध्ये दर्शविलेली आहे आणि श नावाच्या वस्तूचा पुरवठा हा नगसंख्या किलोग्रॅममध्ये दर्शविलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, किंमत ही रुपयामध्ये दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास हे अशा रुपयामध्ये दर्शविलेले आहे आणि किलोग्रॅममध्ये शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे अशा दोन कॉलममध्ये समापन लिहिलेले आहे. हे लिहिल्यानंतर आपण समजावून घेऊ की ज्यावेळेस किंमत दहा रुपये होती, वस्तूची किंमत आणि वस्त आणि नगसंख्या यामध्ये यांचा संबंध जो आहे प्रत्यक्षपणे स्पष्ट केलेला आहे. जेव्हा किंमत दहा रुपये होती त्यावेळेला पुरवठा हा शंभर किलोग्रॅम होता. वस्तू वाढून किम वस्तूची किंमत वाढून वीस रुपये झाली, त्यावेळेस पुरवठा वाढून किती झालेला आहे, दोनशे किलोग्रॅम झालेला आहे. वस्तूची किंमत पुन्हा वाढलेली आहे, तीस रुपये झालेली आहे, पुन्हा तीनशे किलोग्रॅम पुरवठा झालेला आहे. अशा प्रकारे वस्तूची किंमत चाळीस रुपये झालेली आहे, नंतर चारशे किलोग्रॅमचा पुरवठा झालेला आहे. वस्तूची किंमत सर्वात जास्त पन्नास रुपये झालेली आहे. अशा वेळेला पाचशे किलोग्रॅमचा वस्तू श वस्तूचा पुरवठा केलेला आहे. यावरून आपल्या लक्षात येते की जसजशी वस्तूची किंमत वाढत गेली तसतसा पुरवठा वाढत गेलेला आहे. म्हणजे किंमत ज्यावेळेस दहा रुपये होती त्यावेळेस वस्तूचा श वस्तूचा पुरवठा शंभर किलोग्रॅम होता, परंतु किंमत ज्या वेळेला वाढून पन्नास रुपये झाली त्यावेळेला वस्तूचा पुरवठा पाचशे किलोग्रॅमपर्यंत वाढलेला आहे. म्हणजे यावरून असे लक्षात येते की जसजशी किंमत वाढत जाते तसतसा पुरवठा सुद्धा वाढत जातो. म्हणजे जेव्हा किंमत वाढते तेव्हा पुरवठा सुद्धा वाढतो आणि जेव्हा किंमत कमी होते तेव्हा पुरवठा सुद्धा काय होते, कमी होते. यावरून वस्तूची किंमत व पुरवठा यांचा संबंध समसंबंध दिसून येतो. लक्षात विद्यार्थी मित्रांनो, हे आकृती तुमच्या लक्षात आली असेल, पुरवठा पत्रक तुमच्या लक्षात आलं असेल, त्याचं स्पष्टीकरण आपल्याला लिहायचं आहे आपल्या वहीमध्ये. वही लिहिताना वरील आकृ वरील सारणीमध्ये श वस्तू दर्शविलेली आहे. एका तक एका एका तक्त्यामध्ये श वस्तूची किंमत, दुसऱ्या तक्त्यामध्ये श वस्तूचा पुरवठा दर्शविलेला आहे. वस्तूची किंमत ही रुपयामध्ये व पुरवठा हा किलोग्रॅममध्ये दर्शविलेला आहे. यामध्ये वस्तूची किंमत जेव्हा दहा रुपये होती त्यावेळेला श वस्तूचा पुरवठा शंभर किलोग्राम होता, परंतु जसजशी किंमत वाढ वाढत गेली तसतसा पुरवठा वाढत गेला. जेव्हा वस्तूची किंमत पन्नास रुपये झाली असता श वस्तूचा पुरवठा पाचशे नगसंख्या इतका वाढत गेला. यावरून असे लक्षात येते की जेव्हा जेव्हा पुरवठा वाढतो सॉरी जेव्हा किंमत वाढतो तेव्हा पुरवठासुद्धा वाढतो आणि जेव्हा किंमत कमी होते तेव्हा पुरवठाही कमी होते. यावरून असे लक्षात येते की वस्तूची किंमत व पुरवठा यांचा संबंध समसंबंध असतो. अशा प्रकारचं स्पष्टीकरण तुम्हाला आपल्या नोटबुकमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर या तक्त्यावरून आपल्याला आकृतीसुद्धा काढायची आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्या आकृतीवरून आपल्याला त्याचा पुरवठा वक्र स्पष्ट करायचा आहे. तर पुरवठा वक्र आपण नेहमीप्रमाणे मागणी वक्र पुरवठा आपण बघितलेला आहे, त्याचप्रमाणे इथे पुरवठा वक्रसुद्धा आपल्याला बघायचा आहे. तर यामध्ये नेहमीप्रमाणेच आपल्याला एकमेकाला छेदणाऱ्या दोन आपल्याला रेषा काढायच्या ज्या नाईंटीच्या अँगलमध्ये राहील, जे का एका रेषेला आपण म्हणतो अय आणि दुसऱ्या रेषेला म्हणतो आपण अक्ष. तर अय रेषेवर किंमत दर्शवायची आहे आणि अक्ष रेषेवर पुरवठा दर्शवायचा आहे. जे आपण सारणी तक्ता बघितलेला आहे त्या सारणीच्या तक्त्यावरूनच ही आकृती काढणार आहोत. तर त्यामध्ये किंमत दहा वीस तीस चाळीस पन्नास सारणीमध्ये आपण किंमत दाखवलेली आहे. दहा वीस तीस चाळीस पन्नास हे अय अक्षावर दर्शवायचं आहे किंमत, ज्या ठिकाणी दहापासून सुरुवात करायची आणि पन्नास शेवटला किती किंमत आहे पन्नास रुपये. त्याचप्रमाणे अक्ष अक्षावर पुरवठा दर्शविलेला आहे, यामध्ये दहा रुपये किंमत असताना शंभर किलोग्रामचा पुरवठा केलेला आहे, वीस रुपये असताना दोनशे किलोग्रामचा, तीस तीस रुपये असताना तीनशे किलोग्रामचा आणि चाळीस रुपये असताना चारशे किलोग्रामचा, आणि ज्यावेळेस किंमत सर्वात जास्त पन्नास रुपये झाली तेव्हा पाचशे वस्तूची पुरवठा किती झाला, पाचशे किलोग्राम वस्तूचा पुरवठा दर्शविलेला आहे सारणीमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला त्या आकृती काढून ज्यावेळेस किंमत दहा रुपये होती त्यावेळेस पुरवठा किती होता शंभर, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी दहा आणि शंभर, वीस आणि दोनशे अशा प्रकारे त्यांना जोडून डॉट करून त्या ठिकाणी आपल्याला पुरवठा वक्र काढायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात असेल वस्तूचा पुरवठा नगसंख्या अक्ष अक्षावर आणि किंमत अय अक्षावर दर्शवलेली आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे प प हा पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे म्हणजे खालून वर जाणारा दिसत आहे. म्हणजे यांचा या ठिकाणी किंमत व पुरवठा यांचा प्रत्यक्ष संबंध दर्शविलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या नोटबुकमध्ये लिहिताना अशा प्रकारे लिहायचं आहे, ते मी सांगतोय तुम्हाला. वरील आकृतीमध्ये वरील आकृतीमध्ये अय अक्षावर वस्तूचा सॉरी वस्तूचा वस्तूची किंमत दर्शविलेली आहे आणि अक्ष अक्षावर अक्ष अक्षावर पुरवठा दर्शविलेला आहे. लक्षात आलं? पुन्हा सांगतोय का, वरील आकृतीमध्ये अय अक्षावर वस्तूची किंमत दर्शविलेली आहे आणि अक्ष अक्षावर पुरवठा दर्शविलेला आहे.
ज्यावेळेस किंमत दहा रुपये होती त्यावेळेस वस्तूचा पुरवठा शंभर किलोग्राम दर्शविलेला आहे. परंतु वस्तूची किंमत जसजशी वाढत गेली तसतसा पुरवठा वाढत गेला. ज्यावेळेस वस्तूची किंमत सर्वोच्च पन्नास रुपये झाली असता पुरवठा वाढून पाचशे किलोग्राम इथे झालेला दिसत आहे. आणि या ठिकाणी प प वन हा पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे म्हणजे खालून वर जाणारा आपल्याला दिसत आहे. आणि हा पुरवठा वक्र आपण प प असं या नावाने दर्शविला आहे. म्हणजे यावरून असे लक्षात येते की किंमत व पुरवठा यांचा प्रत्यक्ष संबंध इथे दिसत आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पुरवठा पत्रक, पुरवठा वक्र समजावून घेतलेला आहे आणि आपल्या लक्षात आलं असेल पुरवठ्याचा नियम, पुरवठ्याची गृहीतके, पुरवठा तक्ता, पुरवठा वक्र जो आपण आकृती आणि उदाहरणाच्या सहाय्याने स्पष्ट केलेला आहे. आणि हे आपल्या लक्षात आलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे सर्व याचा अभ्यास करून आपल्या नोटबुकमध्ये व्यवस्थितरित्या लिहायचं आहे आणि मला माझ्या पर्सनल नंबरवर सेंड करायचं आहे. आणि कोणाला काही समस्या आली असल्यास मला तुम्ही विचारू शकता. यानंतर आपण याचा पूर्ण आपल्या नोटबुकमध्ये लिहून मला सेंड करायचं आहे. धन्यवाद.